खाडेसाहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलोय. बंधूंनो, व्यक्तिगत उमेदवार म्हणून जे काही कर्तव्य करावं लागतं ते भाऊंनी अतिशय प्रभावीपणाने या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षात पूर्ण केलंय. त्यांना तसा आता विधानसभेचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि या पुढच्या काळातही त्यांची या नगरीला, या मतदारसंघाला निश्चितपणाने गरज आहे. आणि त्याचबरोबर भाऊंच्या मागं भारतीय जनता पक्ष खंबीरपणाने उभा आहे. गेल्या दोन महिन्याच्या काळात भारतीय जनता पक्षाने सुद्धा समाजाची जाणीव ठेवून कशा पद्धतीने निर्णय घे-, घेतले याची एक पुस्तिका प्रसिद्ध झाली आणि ती आपल्यापर्यंत आली असेल. याच्यापेक्षा काही वेगळं एखादा पक्ष एखाद्या राज्यासाठी काही करू शकतो असं आता काही राहिलेलं नाही. कालचा तर निर्णय ज्याची वाट अनेक दिवस बघितली जात होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय काल झाला. मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीला, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या भल्यातील हा एक निर्णय आहे आणि या पुढील काळात अशाच पद्धतीने शेतकऱ्याच्या प्रत्येक मागणीला, प्रत्येक विचाराला भारतीय पक्ष, जनता पक्षाने साथ द्यावी आणि पुढील काळात शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून या पक्षाने नावलौकिक मिळवावा एवढी या ठिकाणी मी विनंती करतो. भाऊंना या निवडणुकीत भरघोस मताने निवडून द्या आणि कामं करून घ्या अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना करतोय. आणि यानंतर, यानंतर आता गडकरी साहेब येणार आहेत. या देशातील एक महत्त्वाचा नेता, ज्यांनी काही गोष्टीचा पाठपुरावा करून अतिशय चांगले निर्णय केंद्रात घ्यायला लावले आणि त्यांचा निर्णय हा शेतकऱ्याला अतिशय जवळचा असतो. या देशाच्या इंधन निर्मितीच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा करून जे काही इथेनॉलच्या प्रोडक्शनला मान्यता मिळवून दिली, हे सगळे प्रयत्न मी अतिशय जवळून पाहिलेत आणि त्याचे परिणामही मला निश्चितपणाने माहिती आहेत. फार चांगला, महत्त्वाचा आणि दूरचा विचार करणारा हा निर्णय होता.
काही लोकांनी यात अडथळे निर्माण केले होते, पण गडकरी साहेबांनी जबाबदारीने हा निर्णय करून आणला आणि त्याचे परिणाम पुढील काळात आपल्याला निश्चितपणाने बघायला मिळतील. अशा पद्धतीने या पक्षाच्या माध्यमातून देशाला मजबूत करण्याचे आणि विशेषतः शेती क्षेत्राला मजबूत करण्याचे निर्णय होत आहेत. या निवडणुकीतही या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं मजबूत सरकार यावं अशा पद्धतीने मतदान होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी मिरजकरांना आज आग्रहाने सांगतो की दुसरी कुठलीही चूक होऊन देऊ नका आणि बहुसंख्येने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खाडेसाहेब यांच्या चित्रावरची बटन दाबून आपलं मत नोंद करा आणि भारतीय जनता पक्षाला मजबूत करा. बंधूंनो, वीस तारखेला मतदान आहे. वीस तारखेपर्यंत आणखीन ब-, बरीचशी प्रलोभनं आपल्या पुढे येणार आहेत. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावं ही पुन्हा एकदा आपल्या पुढे विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारतीय